माणसाने दुःख कसं हॅण्डल करायचं? दुःख ही मानवी भावनांपैकी सर्वात खोल आणि गुंतागुंतीची भावना आहे. प्रत्येक माणूस आयुष्यात कधी ना कधी दुःख अनुभवतो. काहींना ते गमावलेल्या नात्यामुळे येतं, काहींना अपयशामुळे, तर काहींना स्वतःबद्दल निर्माण झालेल्या निराशेमुळे. पण प्रश्न असा असतो की दुःख आल्यावर आपण त्याला कसं हाताळायचं? मानसशास्त्र या प्रश्नाचं सुंदर उत्तर देतं. दुःख टाळायचं नाही, त्याला समजून घ्यायचं आणि स्वीकारायचं. नंबर 1, दुःखाचं नैसर्गिक स्वरूप. मानसशास्त्रानुसार दुःख ही नकारात्मक भावना नाही, ती मानसिक संतुलन राखण्याचा एक मार्ग आहे. जेव्हा काहीतरी आपल्या अपेक्षेप्रमाणे होत नाही, तेव्हा मनात निर्माण होणारी हळहळ म्हणजे दुःख. संशोधन सांगतं की दुःख मनाला स्वतःकडे पाहण्याची संधी देतं. आपण काय गमावलं, काय शिकू शकतो आणि पुढे कसं चालायचं हे याच काळात स्पष्ट होतं. नंबर 2, स्वीकार हा पहिला टप्पा. अनेक लोक दुःखापासून पळ काढतात, पण मानसशास्त्र सांगतं की स्वीकाराशिवाय उपचार शक्य नाही. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ एलिझाबेथ क्युबलर रॉस यांनी ग्रीफ मॉडेलमध्ये 5 टप्पे सांगितले आहेत. नकार, राग, सौदेबाजी, नैराश्य आणि स्वीकार. या प्रत्येक टप्प्यातून जाणं म्हणजेच मानसिक पुनर्बांधणी. स्वीकार हा शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे, कारण यातूनच मन शांततेकडे वळतं. नंबर 3, भावनांना नाव देणं. संशोधनानुसार जे लोक आपल्या भावनांना नाव देतात, मला दुःख होतंय, मला राग आलाय, मला हरवल्यासारखं वाटतंय, ते लवकर सावरतात. कारण भावना दाबून ठेवली की ती मनात साचते आणि नंतर ती चिंता किंवा नैराश्याच्या स्वरूपात बाहेर पडते. त्यामुळे दुःखाचं नाव ठेवा, त्याचं अस्तित्व मान्य करा, ते कमी होतं. नंबर 4, सामाजिक आधाराचं महत्त्व. मानवी मन एकटेपणात जास्त दुखावतं. मानसशास्त्रीय अभ्यास दर्शवतात की जे लोक आपलं दुःख इतरांशी शेअर करतात, मित्र, कुटुंब किंवा थेरपिस्टशी, त्यांचं मन जास्त वेगाने सावरतं. बोलणं हे एक प्रकारचं इमोशनल व्हेंटिलेशन आहे, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि मेंदूत ऑक्सिटोसिन सारखी शांतता देणारी रसायनं स्रवतात. त्यामुळे दुःखात स्वतःला बंद करू नका, कोणाशी तरी बोला. नंबर 5, सकारात्मक दिनचर्या राखा. दुःखाच्या काळात मन थकल्यासारखं होतं, पण शरीर आणि मनाचं संतुलन राखणं आवश्यक आहे. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की दररोज थोडा व्यायाम, नैसर्गिक प्रकाशात वेळ घालवणं आणि झोपेची नियमितता हे मूड नियंत्रित ठेवतात. लहान सहान कामं जसं की घर आवरणं, पुस्तक वाचणं, चालायला जाणं हे सुद्धा थेरपीसारखे काम करतात. नंबर 6, विचारांचं निरीक्षण करा. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBT या मानसशास्त्रीय तंत्रात सांगितलं आहे की दुःख वाढवणारं खरं कारण बाह्य घटना नसून त्याबद्दलचे आपले विचार असतात. उदाहरणार्थ, मी अपयशी आहे असा विचार मनात ठेवल्यास दुःख खोल जातं. पण यावेळी जमलं नाही पण मी शिकतोय असा विचार मनाला पुनर्बांधणीस मदत करतो. त्यामुळे नकारात्मक विचार ओळखा आणि त्यांना हळूहळू बदलण्याचा प्रयत्न करा. नंबर 7, आत्मसंवादाचं महत्त्व. दुःखाच्या काळात आपल्याशी आपण कसं बोलतो यावर आपली मानसिक ताकद अवलंबून असते. जर आपण स्वतःला दोष देत राहिलो तर मन खचतं, पण स्वतःला समजावलं, हो हे कठीण आहे पण मी सावरू शकतो, तर मन पुन्हा उभं राहतं. संशोधन सांगतं की सकारात्मक आत्मसंवाद, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक, तणाव कमी करून मेंदूच्या शांतता केंद्रांना सक्रिय करतो. नंबर 8, ध्यान आणि श्वसन नियंत्रण.
माइंडफुलनेस आणि मेडिटेशन या दोन्ही पद्धती दुःखावर प्रभावी ठरतात. यामध्ये आपलं लक्ष वर्तमान क्षणावर आणलं जातं. भूतकाळातील वेदना आणि भविष्यातील चिंता थोड्या काळासाठी थांबतात. काही मिनिटं खोल श्वास घेणं, मन शांत बसवणं आणि विचारांना निरीक्षक दृष्टीने पाहणं हे मनाच्या वेदनेला मृदू बनवतं. नंबर 9, अर्थ शोधा. दुःखाचं रूपांतर अर्थपूर्ण अनुभवात करता येतं. अनेक लोक दुःखानंतर अधिक संवेदनशील, समजूतदार आणि दयाळू बनतात. मानसशास्त्रात याला पोस्ट ट्रॉमॅटिक ग्रोथ म्हणतात. म्हणजेच संकटानंतर मानसिक वाढ होणं. आपल्याला जे घडलं त्यातून काय शिकता येईल हे शोधण्याची वृत्ती दुःखाचं वजन कमी करते. नंबर 10, वेळेला त्याचं काम करू द्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाई करू नका. दुःखाला वेळ लागतो. मानसशास्त्र सांगतं की भावनिक जखमा हळूहळू भरतात. आपण दररोज थोडं हसणं, थोडं काम करणं, थोडं शांत बसणं सुरू ठेवलं तर मन स्वतः सावरण्याचा मार्ग शोधतं. दुःख टाळणं शक्य नाही, पण त्याचं रूपांतर शक्य आहे. मानसशास्त्र सांगतं की दुःख हा एक संदेश असतो आपल्याला स्वतःकडे वळवण्याचा, आपली प्राधान्य तपासण्याचा आणि पुन्हा नव्याने जगायला सुरुवात करण्याचा. जेव्हा आपण दुःखाकडे लढाई म्हणून नव्हे तर शिकवण म्हणून पाहतो, तेव्हा मनाची जखम शक्तीत बदलते. दुःख हँडल करणं म्हणजे मनाला परत स्वतःकडे नेणं. म्हणून पुढच्या वेळी मन दुखेल तेव्हा स्वतःला आठवण करून द्या, ही अवस्था तात्पुरती आहे, पण तिची शिकवण कायम टिकणारी आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.